नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी ह्या अशा प्रिंटेड साडीचा, फुल प्रिंट साडी आहे, अगदी कपड्यासारखीच आहे, प्रिंटेड कपड्यासारखी. तर याचा आपण गाऊन शिवणार आहोत. तर ही साडी काही यूजमध्ये नाही आहे, फारशी आवडलेली नाही वापरायला आणि कापड खूप स्मूथ आहे, त्यामुळे गाऊन शिवायचा विचार करते मी याचा. तर गाऊनची पूर्ण उंची आहे 48 इंच आणि रुंदी जी आहे ती घेराची 34 इंच आहे. तर इथे असा मी डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट आणि बॅक साईडचे दोन्ही कपडे असे डबल घेतलेले आहेत, कारण बाहेरचं दुसरं अस्तर मी यूज नाही करत आहे. अस्तर नसल्यामुळं हेच दोन्ही कपडे मी डबल लेअरमध्ये कटिंग करून घेत आहे. तर इथं शोल्डर टाकला आहे 7.5 आणि मुंडा पण 7.5 आहे. असा घेऊन मी इथे मुंडाचा कटिंग केलेला आहे. तसंच फ्रंट बाजूलाही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोर जो मी सी आकाराचा जो पॅचचा शेप दिलेला आहे तिथं मी पॅच लावणार आहे. हा म्हणजे साडीच्या कपड्यातूनच यूज करणार आहे मी पॅचसाठी. तर आपल्याला हे संपूर्ण कटिंग झालेलं आहे इथे. तर फ्रंटचा गळा मी कट केलेला आहे इथे. तो पॅच फ्रंटला येणारच आहे. तर इथं पॅचसाठी मी हा कपडा कट करून घेतला आहे क्रॉसमध्ये. हे जोडून आपल्याला इथे मी पॅच तयार करते. थोडा थिकनेस वाढवण्यासाठी मी आतून कॉटन कापड वापरलेलं आहे लाल रंगाचं. तर याला मी हा पॅच पॅक करून घेतलेला आहे, म्हणजे शिवून उलटवून परत दाबटीप घेते यावर. त्यानंतर आपल्याला मधून कट करायचं आहे. मधून कट करून आपल्याला गळ्याचा शेप देऊन कट करून घ्यायचा आहे, किती माप होतं ते बघून. फ्रंटचा गळा कट करणार आहे, त्या ठिकाणी इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. इथे मी कट केलेला आहे फ्रंटचा गळा. तर इथे आपल्याला हे पॅच लावायचे आहेत. हा जो कपडा आहे मी उलट्या बाजूने ठेवलेला आहे, खालचा गाऊनचा पीस, दोन्ही पीस उलट बाजूने आहेत. शिलाई झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायची आहे ती पट्टी.
तर गळ्याला राऊंडमध्ये शिलाई घ्यायची अशी. त्यानंतर तो पीस असा उलटवून घ्यायचा आहे बॅक साईडला, म्हणजे उलटा सुलट बाजूला आला तो पीस. त्यानंतर दाबटीप घ्यायची आहे त्यावर. 2-3 राऊंडमध्ये शिलाई घ्यायची आहे पॅचवर ह्या. त्यानंतर इथे असे कट्स द्यायचे आहेत. 5.5 इंचावर मी कटिंग केले आहे फ्रंटला. तिथे आपल्याला बटनपट्टी आणि हुकपट्टी लावणार आहोत. पट्टीमध्ये मी बुकरम वापरून अशी फोल्ड करून घेतलेली आहे आणि फोल्ड केल्यानंतर त्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ही पट्टी सरकवून बसवायची आहे व्यवस्थित. पण पुढची पट्टी बसवताना स्पष्ट दिसेल आपल्याला. कपडाही थोडासा डल कलर असल्यामुळे दिसून येत नाही, यावर प्रिंटेड असल्यामुळे स्पष्ट दिसत नाही आहे. तर दुसरी पट्टी बसवताना बघा तुम्ही, अशी बुकरम घालून मी फोल्ड केली आहे. त्या घडीमध्ये आपल्याला हा पीस असा आत सरकवून वरती शिलाई करायची आहे, म्हणजे खालून पण ती पट्टी पॅक होऊन जाणार आहे. हे बघा, परत एकदा बघू शकता. अशी अशी आतल्या साईडनं बसवायची अलगद आणि साईडनं शिलाई घ्यायची आहे आपल्याला.
वरची पट्टी थोडीशी मोठी ठेवायची आहे. आता ही पट्टी एकावर एक ठेवून आपल्याला परत त्यावर शिलाई करायची आहे. कपडा अगदी सरकवून व्यवस्थित. त्यानंतर असा त्रिकोण आकारामध्ये आपल्याला फोल्ड करायची पट्टी ही. गाऊनमध्ये एवढाच भाग थोडासा जरा कठीण जातो, त्यानंतर बाकी अगदी इझी आणि लवकर होणार आहे शिलाई. इथे थोडा वेळ जातो. हे अशा पद्धतीने आपली पट्टी तयार झाली. इथे जी मी गॅप सोडलेला आहे त्यानंतर आपल्याला त्यावर एक लेस लावायची आहे. अगदी कॉर्नरने मी ती लेस बसवणार आहे. लेस पण मी मॅचिंग घेतलेली आहे कपड्याला. परत शिलाई त्याच्यात रिटर्न घेते मी. डबल टिप झालेली आहे त्यावर व्यवस्थित, म्हणजे असं उसवणार नाही आहे कधी. दुसऱ्या बाजूला आपण लेस लावून घेत आहे. यानंतर आपल्याला इथे दोन्ही पीस आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. नाही त्याआधी बॅक साईडचे गळपट्टी लावायची आहे. बॅकचा गळा आपल्याला कट करायचा आहे. इथे 3.5 इंचावर मार्किंग केलं आणि खाली 1.5 इंचावर कट करते मी. तर ह्या ठिकाणी आपल्याला पायपिंग करायची आहे.
पायपिंग करायला मी कॉटनची पट्टी घेतलेली आहे, कारण साडीचा कपडा थोडासा जास्तच लूज होतो, त्यामुळे मी कॉटनची पट्टी घेतलेली आहे. तिथे आता पाठीमागचा गळा शिवून झालेला आहे. यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. माझा ट्रायपॉड थोडासा लूज असल्यामुळे खाली घसरल्यामुळे व्हिडिओ थोडासा हाईड झालेला आहे मध्येच. तसं शिलाईचंच म्हणजे शिलाई दिसते फक्त, पण साईडला कपडा पूर्ण झाकून गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. मी धाव दोऱ्याने शिवून घेतलेलं आहे या ठिकाणी, कारण कपडा सरकतोय म्हणून मी सुदोऱ्याने शिवले आणि ते जरा शिलाईला पण सोपं पडतं. जरा कपडा मागे पुढे होत नाही, व्यवस्थित शिलाई येते यावर हातावर स्टिच करून घेतल्यानंतर. म्हणजे प्रत्येक कपड्याला करायची गरज नाही, कधी कधी असं करावं लागतं, म्हणजे ज्यावेळेस कपडा सुळसुळत असतो त्यावेळेला कापड कमी जास्त होतं त्यामध्ये. ते बरोबर व्यवस्थित स्टिचिंग घेण्यासाठी आपल्याला इथे हातावर मी शिलाई केलेली आहे. डायरेक्ट मशीनवर केल्यानंतर थोडासा कपडा लूज होतो, ताणला जातो कधी. दोन्ही बाह्या मी अशाच पद्धतीने शिवून घेतलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी आपल्याला फिटिंग करायचं आहे. साईडची शिलाई घेते दोन्ही. इथे दोन्ही बाजू शिवून पूर्ण झालेले आहेत. गाऊन इथे कंप्लीट झालेला आहे. तोपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.